सोशल मीडियावर अनेकदा video viral होत असतात, त्यात अपघातांच्या व्हिडिओंचे प्रमाणही जास्त आहे. अशा अपघातात माणसं एकतर गंभीर जखमी होतात किंवा त्यांना मृत्यूला कधीतरी सामोरं जावं लागतं. एक चूक माणसाचं अख्खं आयुष्य संपवू शकते. सध्या अशीच एक धक्कादायक घटना एका ठिकाणी घडली आहे, ज्यात थोड्याशा मजेसाठी दोन महिलांनी स्वतःला मृत्यूच्या दारात ढकललेलं आहे. नेमकं असं घडलं तरी काय, जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये दोन महिला झोपाळ्यावर झोका घेण्याचा आनंद घेताना दिसत आहेत, पण हा आनंद त्यांच्या जीवावर देखील बेतू शकतो याची त्यांनी कल्पना देखील केली नसेल. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एका दरीच्या कडेवर असलेल्या झोपाळ्यावर दोन महिला झोका घेताना दिसत आहेत. तिथं असलेला एक माणूस त्यांना जोरजोरात झोके देताना दिसतोय. तिथं अजून काही माणसं देखील जमलेली दिसत आहेत. जोरजोरात झोका देत असताना अचानक त्या महिलांचा तोल जातो आणि त्या दरीत कोसळतात. त्यापुढे नेमकं काय घडलं हे कळू शकलेलं नाही. तसंच ही घटना नेमकी कुठं घडली आहे हे देखील अद्याप कळू शकलेलं नाहीये. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ @prathakul.live या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला असून टेकडीवर झोके घेणं महागात पडले, दोन महिला दरीत पडल्या असं कॅप्शन देण्यात आलंय. video viral होताच याला तब्बल 10 मिलियन व्ह्यूज आलेले आहेत. video viral होताच लोकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं कमेंट करत लिहिलंय की सेफ्टी बेल्ट शिवाय हा स्टंट का केला गेला, तर दुसऱ्यानं अशा प्रकारे झोपाळ्याला कोण धक्का देतं अशी कमेंट केली आहे. तर तिसऱ्यानं कमेंट करत लिहिलंय की महिलांच्या धाडसाला सलाम. तर या व्हिडिओवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही Bindhast Marathi News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.